जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी व महाराष्ट्रासह भारतात दिवाळीचा सण मोठ्या प्रमाणात साजरा होत असल्याने छोटे मोठे व्यापारी रस्त्यावर स्टॉल लावतात. त्या व्यवहारातून आपल्याला चार पैसे मिळतील व आपली ही दिवाळी चांगली साजरी होईल अशी अपेक्षा असते. पण सध्या इचलकरंजीमध्ये फेक पेमेंट ॲपचा धुमाकूळ चालू आहे. अनेक व्यापारी ग्राहकांच्या सोयीसाठी यू पी I सारख्या माध्यमातून पेमेंट स्वीकारतात. मात्र याच ऑनलाईन व्यवहाराच्या माध्यमातून फसवणूक करणारे सक्रिय झालेत. हे ॲप अगदी खऱ्या ॲपसारखं दिसतात. ग्राहक वस्तू घेतात व पेमेंट सक्सेसफुल असा मेसेज दाखवतात. व्यापारी गडबडीत असल्याने किंवा समोरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवून त्यांना वस्तू देतात. थोड्या वेळाने बॅलन्स तपासल्यानंतर लक्षात येतं की सदर पेमेंट आपल्या खात्यावर जमा नाही. तरी सर्व व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानासमोर एक बोर्ड लावावा की खात्यावर पेमेंट जमा झाल्यानंतर तुम्ही खरेदी केलेली वस्तू मिळेल. व्यापाऱ्यांनो, धंदा कमी झाला तरी चालेल, पण हे नुकसान करून घेऊ नका. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मंगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.